बाळा, आज आपण आकारांची मज्जा बघणार आहोत. आई, आकारांची मज्जा म्हणजे काय ग? हे बघ बाळा, हे काय आहे? आई, हे वर्तुळ आहे आणि हा चौकोन आहे. अगदी बरोबर. पण आता सांग बरं, दोघात काय वेगळं आहे? आई, वर्तुळाचा कडा गोल आहे आणि चौकोनाला कोपरे असतात. वा, आता हे बघ, हे काय आहे? हे कसे दोघे वेगळे आहेत सांग बघू. आई, हा त्रिकोण आहे आणि हा चौकोन आहे. त्रिकोणाला 3 कोपरे असतात आणि चौकोनाला 4 कोपरे असतात. अरे वा, किती हुशार आहेस. आता तू हे आकार तुझ्या वहीत काढ बघू. आई, हे बघ, मी वर्तुळ काढलं आणि हा चौकोन आणि हा त्रिकोण. वा, तू तर कलाकार आहेस, खूप छान.